राज्यातील कष्टकरी शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न घेऊन येणाऱ्या नऊ ऑगस्टला संभाजीनगरात प्रहार पक्षाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात येत आहे. या मोर्चाचे नेतृत्व आमदार बच्चू कडू करणार असून यात maharashtra मधून गडचिरोली, कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, वसई, विहार, मराठवाडा या सर्व विभागातून तीन लाख कार्यकर्ते नागरिक दाखल होणार आहेत. शेतकरी दिव्यांग मजुरांसाठीच हा मोर्चा असल्याची प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट केली आहे.
महाराष्ट्रातून गडचिरोली ते कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, वसई, विरार, मराठवाडा या सगळ्या भागातून अडीच ते तीन लाख लोक संभाजीनगरला नऊ तारखेला क्रांती दिवशी बिरसा मुंडा दिवस म्हणून आम्ही तेव्हा जाहीर करतो आहे. आणि शेतकरी दिव्यांग मजुरांसाठी हा मोर्चा आहे. हा जाती धर्माच्या पलीकडे जाऊन भाजपा हिंदुत्वाचा नारा देत असत असताना काँग्रेस पुन्हा जातीचे नारे देत असेल तर आमचा शेतकरी शेतमजुराचा नारा घेऊन आम्ही हा आक्रोश मोर्चा काढतो आहे नऊ तारखेला.